महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण ई KYC बद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आणि ती अपडेट काय आहे आज आपण या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो Marathi Rojgar YouTube चॅनलमध्ये. सध्या सोशल मीडियावरती जसे की व्हॉट्सअप असो, फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो, यावरती वेगवेगळ्या अफवा पसरत आहेत आणि त्या अफवा काय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही फेक बॅनर, पोस्टरवर आणि ॲडवर विश्वास ठेवू नका, कारण सध्या मार्केटमध्ये असे अनेक वेबसाईट आणि ॲप आले आहेत जे की म्हणतात आमच्याकडे KYC करा, तुम्हाला लगेच पैसे मिळून जातील. पण हे सगळं फेक आहे मित्रांनो. सरकारी पातळीवर लाडकी बहीण योजनेची ई KYC प्रक्रिया अद्याप सुरू झाली नाही. सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत लिंक जारी केलेली नाही. सध्या सरकारने स्पष्ट सांगितले आहे की जेव्हा ई KYC चालू होईल तेव्हा अधिकृत संकेतस्थळावर याची माहिती देण्यात येणार आहे. सावधगिरी बाळगणे का गरजेचे आहे? मित्रांनो, सध्या असे अनेक लोक आहेत जे की फेक लिंकवर क्लिक करून त्यांची संपूर्ण माहिती देतात, जसे की आधार क्रमांक, बँक खाते, ओटीपी इत्यादी, आणि त्यानंतर यांची फसवणूक होते. म्हणून एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, अधिकृत स्रोतावरून मिळालेल्याच माहितीवर विश्वास ठेवा. सध्या ई KYC ची प्रक्रिया सुरू झाली नाही. जेव्हा सुरू होईल तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला जाईल. त्यासाठी तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, सावध राहा, सतर्क राहा आणि फसवणुकीपासून वाचा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.